आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी व अपडेट पाहण्यासाठी बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा व सदैव ताज्या बातम्या पाहण्यासाठी जुळून राहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज सोबत. मी बी एम गुरव आपल्याकरता घेऊन आलेलो आहे आजच्या.
बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. जय हिंद, जय संविधान. आपण काही गुजरातमधीलही आपल्याला आता बातम्या दाखवण्याकरिता सुरुवात करीत आहोत. तर बघूया काय वृत्तांत आहे आजचा गुजरातचा. गुजरातमध्ये एका मोठ्या शहरामध्ये पटेल परिवार गाईचा अर्थात गोमातेचा सांभाळ करतं. कशा पद्धतीने करतं, मागील लेखामध्ये आपण तुम्हाला त्यांच्याबद्दलचा एक व्हिडिओ दाखवलेलाच आहे. त्यांच्या घरी मुलीचं लग्न होतं, तर त्यांनी गुरांना, गोमातेला गोबी, कांदा, बटाटे, मेथी, मुळा सर्व प्रकारचा भाजीपाला एका त्यांच्याच गोशाळेच्या ठिकाणी आणून व्यवस्थितपणे श्री स्वास्तिक अशा प्रकारचे चिन्ह काढून त्यांनी तो भाजीपाला गाई वासरांना, गो मातांना खाऊ घातला. त्यानंतरही आणखी आपण त्यांचा एक दुसरा व्हिडिओ प्रसारित केला होता, तोही जनतेने पाहिलेला आहे. ते आपण त्यांचा आजचा हा व्हिडिओ की जे गाईची किती चांगल्या प्रकारे ओबड धोबड जमिनीमध्ये हे गोशाळा असून तेथे जे सी पीद्वारे काम चालू आहे सध्या आणि कशा प्रकारचं काम चालू आहे. आणि दुसरा व्हिडिओ जो आहे माझ्याकडे, त्यामध्ये ते नारळाच्या झाडाचीच त्या ओबड धोबड बंजर जमिनीमध्ये लागवड करीत आहेत, तेही भर उन्हाळ्यामध्ये. आणि त्याला सर्व गुजराती बांधव आपला व्यापार व्यवसाय सोडून सकाळच्या सकाळी सात ते आठ वाजेच्या दरम्यान अगोदर आपल्या उद्योगधंद्याला जाण्यापूर्वी गोशाळेमध्ये येऊन सर्व गोमातेची सेवा करतात. कोणी नैवेद्य दाखवतं, कोणी पाणी पाजतं, कोणी भाजीपाला खाऊ घालतं. असं हे गोमातेवर असलेले गुजराती बांधवांचं प्रेम आणि विश्वास. गोमातेची सेवा केल्यानंतर काय फळ मिळतं हे सर्व आपण आपल्या व्हिडिओमध्ये पाहत आहोत. त्याकरिता पाहत रहा बोला धरणेश्वर लाईव्ह न्यूज चॅनल. अपडेट रहा व पाहत रहा इकडच्या तिकडच्या सोईकडच्या भारतातील घडामोडी.